स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता हे गावावर आहे. सो सकाळचा लुक बघून घे कुठं असा झाला, एकदम आनंदी वातावरण आहे. आणि हे बॅक साईडला मला आभाळात झालं, सोबत चंद्र पण दिसायला आहे आणि या साईडला सूर्य पण दिसायला निघलेला, एकदम चांगला वातावरण आहे. औंढा चांगला बाजार सकाळी सकाळी 9 वाजले जवळपास. आता माझ्याच राहील. सो गर्दी बघा किती आहे बघा. असं खूप भेटते पण भरपूर दूर प्रत्येक व्हिडिओ करायला राहत नाही. एंटर टू परभणी उतरलो हे बस स्टँड आणि हे इकडं आता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसाचे ब्लॉग येईन झाले, कारण कॅम्पला आलो आलो इकडे परभणीला आणि कॅम्पमध्ये शूट जमत नाही. सो आपल्यासोबत आहे योगेश ढाकरे. सो सर सांगतील तुम्हाला आता इथलं काही.
आम्ही इथं NSSच्या कॅम्पसाठी शारदा महाविद्यालयामध्ये आमच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि खेळ खेळ असतील अशा गोष्टी नेहमी NSS कॅम्पमध्ये करत असतो. तर यावर्षी हिंगोली आणि परभणी या दोन्ही जिल्ह्याचा एकत्रित जिल्हास्तरीय कॅम्प आमच्या शारदा महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. तरी आम्ही दररोज तिथे जाऊन आपले श्रमदानाचं कार्य तसेच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत असतो.
आणि याच्यानंतर आता म्हणजे 10:30 वाजता एक उद्बोधन सत्र चालू होती. त्या सत्रात कार्यक्रमाचे व्याख्याते विख्याते म्हणजे व्याख्यान देतात, ते आपल्यासाठी फार मोलाची काळाची गरज आहे. पण मित्रांनो, आपल्या ब्लॉगचे येत नाही त्यासाठी सॉरी. आता ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतो मी आजचा शूट करण्याचा. आता सकाळ सकाळ फ्रेश चालू, आता जातो चहा प्यायला. चहा प्यायला भेटतो तुम्हाला चहा. जवळच आहे हॉटेल, आपल्या कॅम्पच्या बाजूलाच आहे. चहा बनते तिथं, पण इकडे जास्त काही दूर नाही म्हणा. तिकडे ते कॉलेज आहे, या साईडला हे कॉलेज आहे. मी सरकार दवाखान्या बाजूलाच आहे. सकाळचा चहा इथं कॉलेज आणि स्ट्रीट साईड हे जिल्हा रुग्णालय. एन्जॉय. तो पण मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिरला सकाळी सकाळी व्हिजिट. हा NSS कॅम्पमधून चालू इकडे डायरेक्ट. आणि सकाळी सकाळी ब्लॉग करायचं विसरलो आहे आणि सो इथं आल्या आल्याच व्ह्यू दाखवतो असा. हे मंदिराचा एंटर आहे, बट एंट्रन्स इकडून आहे गेट आणि या साईडला आतमध्ये मंदिर आहे. सो चला डायरेक्ट मंदिरात जाऊ आपण. एकदम भारी मंदिर आहे. एंट्रन्स असा आहे. तर मित्रांनो, आता आलतो पण इथं पारदेश्वर मंदिर आहे ना, एकच सुंदर मंदिर आहे, एकदम कलाकृत चालू आहे आणि काम चालू आहे मंदिराचं. सो काही क्लिप घेतल्या मी, त्या टाकतो. आणि मागं बघू शकतो मंदिराचं एकदम भारी आहे. ही म्हणजे मेन कमान आहे, जवळपास 50 फूट उंचीच्या वर आहे ते. आणि याचं काम चालू आहे. आणि मंदिराचा व्ह्यू बघितला तर हे मंदिर आहे असं मृत्युंजय, श्री मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिर. इकडे आता गार्डन करणार अशी ही एक मंदिर आहे. जवळपास एरिया मस्त आहे. सो गेट लावून आहे त्यामुळं.
रे नौजवान रे.
नारा आहे, देश की दौलत. काय दौलत? पैसा. नौजवान. काय म्हणायचं?
नौजवान.
देश की दौलत.
नौजवान.
सगळ्यांचा हात वर यायला पाहिजे. देश की दौलत.
नौजवान.
असं नाही, जरा असं वरती. देश की दौलत, देश की ताकद, देश की शान, नौजवान जिंदाबाद.
नौजवान. नौजवान. नौजवान.
नौजवान नौजवान.
जिंदाबाद. जिंदाबाद.
आपण आपला जिंदाबाद कधीच बंद करू.
ओम शांति सही.
साथ में खेले, साथ में खाए,
साथ में खेले, साथ में खाए,
साथ करे हम अच्छे काम,
साथ करे हम अच्छे काम,
जब तक सबका भला न होगा,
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 नहीं करेंगे हम आराम.
नहीं करेंगे हम आराम.
आता फक्त म्हणायचं, मी जे म्हणले त्याच्यात बहुत अच्छा बना. आज का खाना खाने वाला, बनाने वाला, परोसने वाला.
बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा. <laughs> आता आलतो पण परभणीमध्ये संध्याकाळचा कार्यक्रम आटपून तिथे बाजार फिरायला थोडा. सो कपडा गल्ली, कपडा गल्लीच नाही, कपडा गल्ली आहे इकडं. इथपासून आलो, थोडं जवळच आहे. सो फिरतो थोडी आणि जातो वापस. ॲक्सेसरीज घ्यायची होती मोबाईलची, त्यासाठी आलतो. तयारी जोरों शोरों से, मार्केट पूरा कच्च भरा हुआ है एकदम. मस्त एकदम. छत्रपति शिवाजी महाराज चौक है, एकदम मोतीवाला तो पीटर लैंड. हमारे आसपास बहुत अच्छा है. हम जाएंगे थोड़ा सामने इधर. दोस्तों, आम्ही जाऊ लागलो महाराजाच्या चौकातून समोर. तर तिथं हा एक मिनटं, तिथं जाम एवढा होता, त्या जाममधून आम्ही शॉर्टकट घेतला आणि दुसऱ्या साईडला आलो आता. तर शॉर्टकट घेता घेता आम्ही कोणतं चाललो होता, माळी गल्लीतून चाललो इकडं समोर. ही असं गल्ली आहे, त्या गल्ली बोळातून आम्ही जाणार. तिकडं मार्गाने जायचं होतं, बट जाम असे लागले की अर्धा किलोमीटरचा एवढीशीच गोळी छोटी, त्यातून जाम लागला. त्यामुळे इकडच्या गल्लीतून चाललो. समोर दाखवतो गेल्यावर तुम्हाला. आहे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रात्रीला, म्हणजे थोडं जात नाही झाले, 7 वाजता चौक आहे आणि ह्या हिंगोली रोड येतो आहे. सो चलो कोकाटेसमोरच मी थोडं मागं आहो, दवाखान्यात गेलतो थोडं. आणि बॅक कॅमेरानं शूट करत नाही कारण रोडवर आहे, मागं समोर बघून चालावं लागते, वर पाहा जमत नाही, बघायला जमत नाही. तर चाललो आता आपल्या कॅम्पकडे. सुट्टी मागून आलतो सरला, त्यासाठी चाललो. आणि या गाड्याचा सुटसुटात चालू, भरभराट चालूच राहते. हो, असं आहे वातावरण संध्याकाळचं. हो, गाणं बंद करा, कॉपीराईट येते. असं वातावरण आहे. हे आपले माणसं आता इकडं काही नाही तेवढं विशेष, इकडं काही नाही, इकडे हे मंदिर आहे.
गुड मॉर्निंग सबको. कंटिन्यू व्लॉगिंग का आज तीसरा दिन है अपना और तीसरे दिन में एक ही जगह पे हम, एक ही जगह पे, इसलिए vlog ज़्यादा शूट नहीं हो रहे. बट कल हम गए थे मंदिर को, मंदिर का भी डाल दूंगा इसके अगले पिछले वाले vlog में, मतलब कंटिन्यू करने वाले vlog में. और कुछ नहीं ज़्यादा, फिलहाल अभी सो के उठो, वर्कआउट करें सुबह का, उसके बाद सो के उठ के अब फ्रेश होके नाश्ता करने जा रहे. अपना कोकाटी पार्लियामेंट मेंबर और हम तो चलो जाते नाश्ता करते, मिलते तुम्हाको नाश्ता. आणि सकाळपासून ब्लॉग शूट नाही केला कारण दोन इव्हेंट ऑर्गनाईज म्हणजे हे झाले. आणि नंतर आता डायरेक्ट रात्रीला 8, 8:30, 9 वाजता आम्ही जेवण झाल्याच्या बादमध्ये चालू. हट, हट, कुत्रं मागं लागलं राव, हे कुत्रं मागे आली. तर चहा पिण्यासाठी आलतो आम्ही बाहेर आणि चहा पिता पिता असा प्लॅन झाला की भजे खायचे. हे योगेश ढाकरे असं म्हणतात की भजे खायचे, भजे खायचे म्हणतात रात्रीला. आणि संतोष जुमडे आपल्यासोबत आहेत आणि ते माहीत आहे, बट आता प्लॅन झाले भजे खायची, त्यामुळे चाललो बेसन पीठ बघायला. कुठं किराणा, तिथे किराणाची गल्ली आसपासच आहे, दवाखाने, सरकारी दवाखाना इकडे. इकडे ढाकरे समोर चालले, इंट्रक्शन देते, मी त्यांच्या मागं मागं. आता दिवसाचा काय ब्लॉग येत नाही, मग म्हणलं चला भज्याचाच ब्लॉग बनवू एक. आणि त्यासाठी परभणीच्या गल्लीमध्ये रात्री हिंडतानी म्हणजे फिरतानी बघू आता कुठं काय लवकर भेटते का. जास्त लांब नाही, बट एक किराणा दुकान आलं, तिथे भेटते का बघू आणि नंतर करू प्लॅन काय काय ते. सो आलो पहिल्या दुकानावर. सो पहिल्याच दुकानावर नाराजगी मित्रांनो, इथं काहीच नाही भेटलं पहिले इथं. आता दुसरीकडे चाललो. दुसरं कुठं आहे? इथं दुसरं दुकानच नाही मला येत असं, पण समोर बघू कुठं काय भेटलं ते. तर चॉकलेट भेटत झाली ती परभणी, फायनली आता भेटली आपल्याला एका दुकानावर. बेसन बी भेटली इथे. आणि अथांग प्रयत्नानंतर चॉकलेट किटकॅट भेटलेली आपल्याला. 5 दिवस, आज चौथा दिवस आहे, चौथ्या दिवसात पहिल्यांदा भेटली. इथले बिकानेर हिंडले आम्ही, इथलं इकडे भेटली नाही. पण जुमडेचं म्हणणं होतं की भेटाय पाहिजे आणि त्यामुळे अरे अरे तर आपण गलीत आलो की आपल्या. अरे अरे. मित्रांनो, आता आपण आपल्याच गलीत आलो. थोडं थोडं लांब गेलो, जास्त नाही, बट असा शॉर्टकट घेऊन असं आलो. सो चला भेटू डायरेक्ट बेसन कालवतानी. आता जुमडे कालवतील बेसन नंतर हातानं, जुमडे कालवतात आणि हे तळतील आता भाजी आणि कालवतील बेसन आता. चला.
आता आलो आम्ही आमच्या जागेवर आता आणि काम चालू केलं. एकदम असं नंबर एक काम चालू केलं आता आम्ही.
ती म्हणले काय चिरतो कशी चिरा बरं?
झुमडे चिर लागले कांदे, डोळ्याला पाणी आलं त्याच्या. बारीक बारीक चिरा. हे पुढं आहे बेसन कडे गॅस ते सगळं आहे. चला बारीक बारीक करा त्याला आणि बारीक चिरा ना थोडी. आणि आपले संतोष भुरके सर म्हणजे सॉरी योगेश ढाकरे सर यांनी अतिशय मोलाचं कार्य केलेलं आहे की त्यांनी पाणी आणलं वर जाऊन.
पाणी घ्या.
थांबा थांबा थोडं चिरू द्या ना, बारीक बारीक चिरा, बारीक स्लाईस करा एकदम बारीक, अशा उभे उभे बारीक बारीक करा. हे उभे कांदा भजे का प्लान हुआ है दोस्तों, तो चलो आ जाओ खाने, एकदम बहुत ही बढ़िया. और ये सर तो आपका परिचय देंगे थोड़ा, सर परिचय दो अपना.
मेरा नाम योगेश ठाकरे है. तो हम NSS के कैंप में तो हाँ,
परभणी को मिले थे और परभणी को हमें
तो हमने नाइट को थोड़ा नाश्ता किया है खिचड़ी का, तो हम खाना किया है,
नाश्ता मत बोलो यार, खाना बोलो. खाना खाने के बाद यूजुअली आज लास्ट नाइट है अपनी, इसके वास्ते हम थोड़ा प्लान बना रहे, भजिया बना रहे.
हम भजिया बना रहे हैं. ये देखो इधर अपने संतोष जी अपने कांदा
संतोष जी अपने प्याज काट रहे और उनकी आंखों से शायद लगता है मुझे पानी आ रहा है एकदम बहुत ही बढ़िया जैसा. इसको सर थोड़ा थोड़ा छोटा छोटा कर दो ना इसको प्लीज एक बार. हे बहुत ही मोलाचं कार्य करत आहे सध्या या बारला. डोळ्यात पाणी आले, यांचं तोंड अक्षरशः पाहण्यासारखं झालं. शूट करू शकलो नाही कारण कार्यक्रम दोन होते. दुपारी जेवल्यानंतर पण कार्यक्रम होता. मग कार्यक्रमात माणूस करेल काय आणि परभणीत काय नाही, धुड्यात परभणी आहे का परभणीत धुड्डा आहे, सॉरी धुळीत परभणी आहे का परभणीमध्ये धूळ आहे. ते मला आणखी 4 दिवस झाले मुक्काम कळणार नाही, आजचा चौथा मुक्काम आहे. इकडं थोडं फिरायला गेलं की अंगावर धुड्डा बस, इथला पॅन्ट झडकावं लागतं राव धुड्डा. तिकून गेलं पांढरा, तिकून गेलं पांढरा, तरी नशीब म्हणा की कॉलेज जवळ आहे आणि रूमची सोय पण आपली राहण्याची जवळ केली, त्यामुळे काही तेवढं टेन्शन नाही. बट आजचा हे ब्लॉग, आता आपले सगळे ब्लॉग एका जागी येतील. म्हणजे पहिले आलो ते शूट परभणीचा पहिला दिवस, दुसऱ्या दिवशी काही शूट केलं नाही, डायरेक्ट तिसऱ्या दिवशी शूट केलं. आणि आता चौथा दिवस आजचा होता, ते आजही सकाळी काही शूट केलं नाही. प्रॉपर प्लॅन केलं तर सकाळी शूट करायचं, बट शूट काय झालं नाही, त्यामुळं आता रात्री टाकतो. आणि आता पण करत नव्हतो की संतोष ढाकरेमुळं आणि आपले योगेश ढाकरेमुळं आणि संतोष झुंबडेमुळं आपलं कार्य गतीवर लागलं. त्यांना अशी आवड झाली की भजे खायचे रात्री, आणि भजे खायचे म्हणून थोडं लांब जाऊन बेसन पीठ आणलं,
आणतोच ना पुढे.
थोडं हे केलं. आणि आता आम्ही इकडे तिघं आहोत म्हणून आम्ही तिघं दाखवलो, कोकाटे सर तिकडे आहे आणि दुसरे दुसरीकडे व्यवस्था झाली आहे, त्यामुळं सो कंटिन्यू कॅरी ऑन करा. बेसन पीठ मळून घेतलेलं आहे आपलं, तेल पण गरम होत आलं. तिकडून पलीकडून मी आता टोपले घेऊन पलीकडून चाललो, कारण आपलं काम इकून आहे म्हणे. हे भजे आता कालवतो. तपलन कडक लगे, तपलन कडक आता.
ते काढा, ते काढा काढा मित्रांनो. आता आपलं काम
खाली करून टाका जरा. ते बाहेर पदार्थ.
बारीक बारीक हात काढा, हात काढा. बारीक बारीक काढा. जमायलेत का नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. आता आपण जीवनातली थांबा थोडं टाकतो, जीवनातले पहिले भजे काढत आहे. हे आपले ढाकरे, म्हणजे ढाकरे पाहिलेत आणि ही झुंबडे जरा प्रॅक्टिस असलेली माणसं, ही मदत घ्या सगळी. राहू दे, राहू दे, ते राहू दे. असे ना मोलाचं कार्य होत आहे तर सर्व आपण लगे अपेक्षा आहेत आपल्या सर्व आपण मोलाचं कार्य होत आहे. आपण हात भरवला आहे बेसनाने, बट इकडं बी सर्व कार्य चालू आहे. थोडं हे करा ना, शिजते ना थोडी. अहो शिजू द्या थोडं थोडं होऊ द्या. काढा
कारण हे गरम झालं. आता काय
काढा काढा, तेवढे तेवढेच काढा, पुन्हा पुन्हा काढा.
डबल डबल.
आपले भजे सगळे रेडी झाले आणि
नंबर 1 टेस्ट आहे मित्रांनो भज्याची,
खाऊन मी पण खाऊन बघतो, तुम्ही खाऊन बघा. टेस्ट कशी आहे सर?
एकदम नंबर 1.
सर भजा खायचे सर, खाऊन दाखवा एकदा. जुना तुम्ही खाल्ला पण नवीन खाऊन दाखवा. टेस्ट कशी आहे?
नंबर 1.
मीठ गीट असं नंबर एक मित्रांनो, प्रॉपर मीठ झालं. गडबडीची माणसं आपण.
टाकल्यानंतर दिवसात 1.5-1.5 लाख रुपये
जरा मीठ जास्त झालं का? मीठ जास्त झालं का?
नाही नाही मस्त.
ते पाणी टाकल्यामुळे एकीकडे मीठ गेलं काही, एकीकडे राहिलं.
तरी.